हाय, हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारमधला हा दुसरा सोमवार आहे. तर छान असं आमच्या गावामध्येच खूप मोठं असं महादेवाचं मंदिर आहे. तर असं एक कारण आहे की आमच्या गावामध्ये ना दोन ते तीन महादेवाचे मंदिर आहेत. खूप सुंदर सुंदर वातावरणामध्ये आहेत. खूप छान असे डोंगराच्या पायथ्याशी निसर्गरम्य वातावरणामध्ये असे महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर असं आम्ही सगळ्यात मोठ्या महादेवाच्या मंदिरामध्ये गेलेलो. छान असं दर्शन केलं. मी पूजेचं साहित्य नेलेलं घरनं. तर दुसऱ्या सोमवारी शिवामुठ होते तीळ. तर छान अशी पूजा केली आम्ही. आतमध्ये थोडासा अंधार असल्यामुळं आतमध्ये काय शूटिंग केली नाही. तर नंतर मग फोटो वगैरे काढले छान असे. त्या मंदिरात आपल्या नाशिकला कसे नारायण नागबली वगैरे होतात, असे खूप मोठ्या मोठ्या पूजा होतात त्या मंदिरामध्ये. खूप सुंदर असं मंदिर आहे. एकदम छान असं दगडामध्येच तयार केलेले. आराध्या पण छान असं नंदीच्या कानामध्ये सांगत होती की मला खूप अभ्यास करू देत, मी खूप मोठी होऊ देत, असा आराध्याचं पण चालू होतं. माझी पण पूजा चालू होती. खूप दिवसातून आम्ही ह्या मंदिरामध्ये गेलेलो. छान असं निसर्गरम्य वातावरणामध्ये थोडंसं बसलो आणि तिथनं काय आम्हाला येऊ वाटत नव्हतं, इतकं छान वातावरण झालेलं. आणि आमचा आरव लहान असताना आम्ही पण आमच्या आरवची पूजा केलेली तिथंच, म्हणजे शांती वगैरे. आम्ही पाच दिवस मी आरवला तिथंच घेऊन राहिलेली. आरव एक सात ते आठ महिन्याचा होता बघा, त्यावेळेस तिथं पूजा केली. खूप जण इथं पूजा करतात आणि पूजा ते शांती म्हटलं की तिथंच राहावं लागतं आणि आपल्याला नाशिकला वगैरे जावं लागतं. त्यापेक्षा असे जवळच खूप छान होतात त्या पूजा. तिथला ब्राह्मण पण खूप छान आहे, खूप छान अशा पद्धतीने पूजा करतात. तर आता सध्या पण श्रावणमध्ये कोणीतरी पूजा म्हणजे कोणाची तरी पूजा चालू होती. छान असं पूजेची मांडणी केलेली, छान खूप वेगळ्या पद्धतीने त्यांचं असतं. छान खूप वेळचं त्या पूजेला बसावं लागतं. मी आरव लहान असताना खूप वेळची बसायची, तीन तीन चार चार तास त्या पूजेला बसायचं. आरव सांगत होता की हे कशाचं आहे काय आहे. तर मी आरवला सांगत होते की तो लहान होता तेव्हा पण आपण अशीच पूजा मांडलेली. आरवला काही तेव्हाच आठवत नव्हतं. तर आरव पण म्हणत होता किती मोठं मंदिर आहे, खूप सुंदर आहे आणि दगडामध्ये बांधलेलं मंदिर आहे ते छान असं. तर आतमध्ये आहे महादेवाची पिंड. खूप छान असे दिवसभर सगळे ज्याला वेळ भेटेल तसं ते मंदिरामध्ये पूजेसाठी येतात. आम्ही चार ते पाच वाजता गेलेलो. आरव शाळेत गेलेलो त्यामुळे मला काही लवकर येता येत नाही, पण मी तो आल्यानंतर येत असते. छान वातावरण बघा किती सुंदर हिरवं हिरवं वातावरण आहे सगळीकडं आणि एकदम डोंगरावरती येते असं इतकं सुंदर आहे ना तिथं. तिथं गेलं तर येऊच वाटत नाही, इतकं सुंदर वातावरण आहे.
छान असं हिरवं हिरवं सगळे महादेवाला लागणारे बेलपत्र, छान असं गोकर्णीचं झाड, असे वेगवेगळे सगळ्या प्रकारचे झाड आहेत बघा. कोणाचे बड्डे वगैरे असेल तर काय करतात गिरगावचे लोक तिथं नेऊन असे झाडं लावतात नाही का, वृक्षारोपण वगैरे. मग छान असं डोंगराच्या साईडला पण झाडाचं वृक्षारोपण होतं मंदिरापाशी महादेवाच्या. असं खूप वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेत बघा. वडाचं झाड आहे, औदुंबरचं झाड आहे, असे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावलेत. आम्ही पण आरो लहान असताना लावलेलं बघा, खूप मोठं झालं आहे. पाठीमागच्या साईडला झाड आहे, तिकडे बकरी वगैरे चरत होते म्हणून आम्ही काही गेलो नाही. हे बघा किती सुंदर असे दगडं पण आहेत डोंगरावरचे. छान असं जेव्हा वेळ असेल तेव्हा ना निसर्गरम्य वातावरणामध्ये कित्येक जण असे येत असतात निवांत बसण्यासाठीचा ठिकाण खूप छान आहे. आराध्या सगळ्या देवांच्या पाया पडत होती, कारण त्या मंदिराच्या पुढे तुळस वगैरे आणखी तिथं पूजा करतात. तर मग पुढच्या बाजूला पण छान असं गणपतीचे मूर्ती वगैरे ठेवलेली. तर आराध्या म्हणत होती, मम्मा तू पण पाया पड, पप्पा तुम्ही पण पाया पडा, असे तिने सगळ्यांकडनं पाया पडून घेतलं. आणि अशा या वातावरणामधनं आम्हाला काही घरी जावं वाटत नव्हतं, इतकं सुंदर असं वातावरण होतं. आम्ही अर्धा एक तास तर तिथंच थांबलेलो छान असं, तिथनं काही निघू वाटलं नाही, कारण लहानपणी आरव लहान असताना पण आम्ही दिवस दिवस तिथंच थांबायचो, खूप छान वाटायचं. खूप दिवसातनं आम्ही गेलेलो, कारण श्रावण महिन्यातच तिथं म्हणजे नाही का जायची वेळ येते. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.